तुमचे कमिशनर साहेबांच्या माहिती शांततेने घ्यायला डाईटली मला आमच्याशी आम्ही एवढे आलो तरी तुमचा आवाज एवढा वाढतोय विनम्रतेने बोला की कोणती विचारताय तुम्ही मग सांगतो की तुम्ही आवाज प्लीज खाली करा सगळ्यात पहिल्यांदा ते काम करा बाकी नंतर मग दुसरं त्यांच्याशी बोलतो भेटायला हा टोन आहे ना तुमचा हा मग मग मला तुमच्याशी वाद घालायचा नाही मला बोलायचं आहे पी आय साहेबांशी आणि आम्हाला करायचं इथं व्हिडिओ शूटिंग कारण ही मुलगी जाळून टाकली जाईल ऍसिड टाकलं जाईल तुमच्याकडे एक तर तुम्ही गुन्हा दाखल करत नव्हते आम्ही शेवटी आमचा वकील पाठवला तेव्हा गुन्हा दाखल झाला तो पोरगा रात फिरतो तरी त्याला तुम्ही पकडत नाही लढून रडून जाम झाली ती रात्रंदिवस तो पाठलाग करतो आणि असे आम्ही विषय सांगायला आल्याच्या नंतर तुमची जी अशी भाषा रूड आणि रफ हे पोलीस स्टेशन आम्हाला माया मिळणार आहे का हारकूड मिळणार आहे हे सांगा पाहिजे ना आम्हाला तुम्ही आमच्याशी संवादच साधणार नसा हाल तर हे पोलीस स्टेशन हवे कशाला नाही नाही करोडो रुपये आमच्या वाया लागले ना तुम्ही कोणीला इथं तेव्हाची वाईगुरी करून ठेवली तुम्ही कोणी बोलताय प्रेमाशी प्रेमाला तिच्याशी किती महिने झाले आपण पाठलाग करून राहिलो यांचा दोन महिने झाले तुमच्या आरोपी पकडला जात नाही काय करायचे खाकी महावस्त्र तुमच्या अंगावर काय उत्तर काढायचे आम्ही याचे मस्ता जो प्रकरण करायचं का इथं परत सगळे उघडे पडलेले पोलीस स्टेशन आता <laughs> आमच्याशी तुम्ही या भाषेत बोलणार सामान्य माणसाशी कसं बोलत असाल तुम्ही पोलीस स्टेशनला माणूस सुरक्षेसाठी येतो आणि तो सुरक्षा सोडा हाडतोड नुसती करतात तुम्ही लोक आणि जनसामान्यांशी तुम्हाला संवाद साधण्याची जर तुमच्यामध्ये संयम किंवा सक्षमता नसेल तर आम्ही पस्तावलो तुम्हाला सगळ्यांना नोकऱ्या देऊन आ, इंडियन सिक्रेसी ऍक्टचा चा कागद आहे आपल्याकडे यांना देऊन टाकू यांना नियम माहित नाही कागद माहित नाही त्यांना पुणे पुणे महानगरपालिका क्षेत्राचे शे, आयुक्त जे आहेत ना त्यांचा यांना सगळा व्यवस्थित संदेश आहे पण ऐकायचं नाही त्यांना शूटिंग नाही महावस्त्र हे लहशतीसाठी स्वतः करतो नाही मायाची कर पाखर मिळण्यासाठी तुम्ही इथे आहात आपल्याला शूटिंग करायची काय कर अडचण आणि महिलेसाठी महिला असून सुद्धा मायेची पाखर घालता येत नसेल तर उपयोग काय माणसं रथ असतात क्रूड असतात रफ असतात सांगितलं बाबतीत आणि ही अक्षमता दिसते तुमची त्याच्यामध्ये अत्यंत वाईट आणि भयानक अनुभव आलेला आहे आम्हाला दिघी पोलीस स्टेशन जिथल्या पुणे महानगरपालिका क्षेत्राचे आयुक्त काय नाव आहे त्यांचं जे समर्थन करतात पोलीस स्टेशन हे सार्वजनिक ठिकाण आहे तुम्ही सरळ सरळ सगळं सर मोबाईल शूटिंग करूच शकता असं सांगणारे ते हिंदी भाषिक कोण आता आलेले कुमार मयूर कोमा हांमा आत्ताचे सीपी विनयोडे सर विनय विनय चोपडे अमितेश कुमार अमितेश आमीतेश कुमार आणि त्यांच्या आधिपत्याखाली दहा किलोमीटरवर दिघी पोलीस स्टेशनला महिला कर्मचाऱ्याचा असा आवाज आहे सामान्य जनता जी मालक आहे या देशाची त्याला बटीक केलंय त्यांनी आणि आम्ही येतात संस्थेचे पक्षाचे प्रतिनिधी त्यांना अशी घाणेरडी वागणूक आहे तर ह्या सामान्य मुलीची काय वाट लावत असतील ह्या महिला लाज वाटते आम्हाला अशा पोलिसिंगची न्याय दूरच सर अन्याय किती अन्याय किती इथं आणि सगळ्या पोलीस स्टेशनांमधन असेच सगळे कार्यक्रम चालतात एकदम गुन्हा दाखल करत नाही आम्ही सगळा प्रयत्न केल्यानंतर चुकून माकून गुन्हा दाखल होतो गुन्हा दाखल झाल्यानंतर आरोपी अगदी निरोध बिरणाव बाजारात फिरतोय नोकाट रोज दहशत करतोय त्या पोरीला तिला जाळून टाकण्याची भाषा करतो तिच्यावर ऍसिड टाकण्याची भाषा करतो पोगी रडते पोलीस स्टेशनाच्या पायरीत येऊन रड रड रडते पोलीस स्टेशनाच्या समोर हजारो गाड्यांची घाण पडलेली आहे तर इथल्या पीआयला इथल्या एसीपी डीसीपी सीपीला निर्णय घेता येत नाही सगळे वाहनं काढता येत नाही दुनियाभरचा राग चढला त्या मोटरसायकलींवर कोणी निर्णय घेणारा सक्षम अधिकारी नाही इथे बोलायचं कोणी यांना येवत नाही त्या पोलीस स्टेशन डम्पिंग यार्डवर आला असं वाटतंय आणि आत आलं तर अशी घाणेरडी वागणूक मिळते काय करायचे ते पोलीस स्टेशन आम्हाला काय एवढ्या अब्जावधी रुपये खर्च करून आम्हाला माया नाही सुरक्षा नाही प्रेम नाही संवाद नाही सर सर आले नमस्कार आहे तिला विचार माझी मदत किती सर पण रिझल्ट नाही आहे आणि तो काय करतोय का आता तो ओला उबेर चालवतोय तो एक वेळा माणूस आहे आणि विकृत आहे तो आहे त्यांनी हॅन्डल केलेला आहे विक्टीम आहे ही विक्टीम आहे त्याची तिसरी चौथी आणि तिने सात सी नोंदवले आहे तर एक एफ आय आर आमच्या मी येऊन तुमच्याकडे नोंदवलेली आहे दोन महिने झाले त्याला पकडलं जात नाही आणि आम्ही सगळे तुम्हाला त्याचे पत्ते सांगतो सगळं सांगतो आता आम्ही पोलिस स्टेशनच्या गेट वर काय करणार आहे त्याचा फोटो आहे ना दाखवणार आहोत आणि सगळ्या जगाला सांगणार आहोत की हा ओला उबेरवाला ड्रायव्हर जो या एरियामध्ये राहतो तुम्हाला पोलिसांच्या ताब्यात आणून द्या आता आम्हाला पोलिसिंग करावं लागेल कसं करायचं आम्ही आणि आम्ही पोलिसिंग करा खाकी महावस्त्र तुमच्या अंगावर आहे त्या महावस्त्राच्या माध्यमातून सुरक्षा मिळायला पाहिजे आम्हाला तर खाकी महावस्त्र झाली तुमची हेड पण तेव्हा पण तेवढं काय स्टेशन हावलला काय म्हणायचं त्यांना त्यांची भाषा पहा किती रट किती टफ जेव्हा की मी आलोय माझी वासलात लावली ना बाईनं तर या मुलीची काय वासलात लावली असे ही पण बोलायची आणि यांना त्याला तीनशे त्रेपन्न नाही नाही तीनशे त्रेपन्न तीनशे चोपन्न दाखल करायला महिला कर्मचारी मोकळ्या होतात एका मिनिटात भोटे नाटे गुन्हे दाखल करायला म्हणजे मिसयूज ऑफ पॉवर मिसयूज ऑफर साहेबांना भेटून वाट लावलीच तू किती वेळ आली तुला मदत केली का माझ्याकडनं जेवढी शक्य किती वेळ आली याचं पहिलं उत्तर दे बैटा मला संख्यापायवीस वेळा आली असेल का तीस वेळा तीस वेळा तिच्या पॉरावर काय पडलं आम्ही दबाव आणल्यानंतर माझा वकील पाठवल्यानंतर त्यांनी तुमच्याशी हुज्जत घातल्यानंतर एफ आय दाखल होते त्याच्या आधी तुम्ही एनसी दाखल केल्या सात तरी त्या पोरावर जर अंकुश येत नसेल तर आमच्या या पोलीस स्टेशनवर त्या पोलीस स्टेशनच्या तामझामावर आणि सगळ्या पगारावर पाणी पडलं आमच्या पगार काहीच पडत नाही नुसतेच पोलीस स्टेशन स्थापन करायचे सर मी त्याला देतो आणि ती आणि एवढी सुंदर मुलगी आहे का अॅसिड पडल्यानंतर तुम्ही तिला वाचवणार काय उपयोग त्याचा धन्यवाद तुमची ठाणे अंमलदार महिला आहे ना तिला एक शोकास नोटीस काढा तिची येणार रफ आणि रट भाषा बंद करा माणसांना इचं प्रेम सद्भाव माया मिळाली पाहिजे सुरक्षा मिळाली पाहिजे ती भक्षकाच्या भूमिकेत बसली ती महिला हवं लागते ती रक्षक नाहीये भक्षकही चाळीस काही पडत नाही आणि तो मुलगा बाईल वेळा आहे तो विक्षित्त आहे तो विकृत आहे तो सोबत सगळे पॅसेंजर घेऊन चालतो तो त्या पॅसेंजरला एक दिवशी जाळून टाकेल किंवा काहीतरी बलात्कार कारण ही पोरगी त्याचं चौथा वही आहे ते आता या दरम्यान दिसलंय हे बरं बोलत आपलं दोन ना पण झालं किंवा तो जर या एरियात कुठं पण दिसला तरी आम्हाला कॉल करून म्हणून तुम्ही आंबेडकर असले तरी आपण पाठला कॉल आता आता तुम्ही मला सांगा एक सिंपल बोलतोय सर तिला जर कॉल येतात सीडीआर रेकॉर्ड काय काय कोणता रेकॉर्ड आहे ते कॉलचं रेकॉर्डिंग काढलं जो ना तिचं त्याला लगेच भेटेल तो आणि अशा पद्धतीनं पोलिसिंग जे आहे ना त्याची लाज वाटते आम्हाला हे पोलिसिंग नाहीये खाकी महावस्त्र दिलं आम्ही तुम्हाला आमच्या सुरक्षेसाठी ते महावस्त्र आमच्या अंगावर असतं ना तर आम्ही पण केलं असतं काहीच उपयोग नाही त्याचा आणि सर भाई खूप धाने वाहन घातले सगळे हटवावर का मी आता तुमची सीपीकडे तक्रार करणार हे वाहन हटवले गेले पाहिजे आणि जागा नाही आम आमक नाही धमक का नाही काहीच सांगू नका पाहिजे तो घाड मागतं येऊच नाही तुम्ही सगळे डंपिंग यार्ड मध्ये बसलेत काय असं वाटतंय आम्हाला आणि एवढे लाखो करोडो रुपये खर्च करतो आपण आणि हे गोष्ट होत नाही मी मुंबईला आता पोलीस स्टेशन आमदार नाशिकचं साफ करून टाकलं एका आहे कॉन्टॅक्ट करावं लागेल तुम्हाला निर्णय घ्यावा लागेल कारण आहे ना आम्ही तुम्हाला अधिकार भरपूर दिलेले आहे ते अधिकार आहे तर आपण पुन्हा हिच्यावर येऊ तिच्या पद्धतीनं दहशती घालून हॅलो काय झालं तो तो ए, आ, को गा गा को। अरे कोणतीस हा मी विचारू नको सांगा तुम्ही काय करायचं अरे काय करायचं नाही लवकर करा मी तुम्हाला बोललो तुमच्या नसल होत तरी मला तसं ता सांगा कारण कसं लोकांची अपेक्षा असतात तसं प्रत्येक आपण नाही उत्तर काय करून देऊ शकत कोणाला लोकेशन आलं तर त्यात लगेच जायचं त्या ठिकाणी आपल्याला परत लोकेशन मिळत जातं जिथं मुवमेंट होईल तशी ही कधी मिळत तुम्हाला काय बंदोबस्त बंदोबस्त असे महत्वाचं आहे पण तशी लोकेशन मिळालं उद्या म्हणलं तरी तुम्ही जाशन घेऊन ठीक आहे काय असेल ते मला दोन दिवसात त्याचं निर्णय नसलो पाठवतो तुम्हाला ठीक आहे मिळाली ना मग काय होऊ शकत तर ठीक आहे काय काय मिळालं ठीक आहे ते कोणते रेकॉर्ड असत जे मस्त चोक प्रकरणात पण मिळालं नाही या मुलगीला फोन येतात मेसेजेस येतात ते रेकॉर्ड काढले की आपण तो मिळू शकतो नसेल इच्छा शक्तीचा अभाव आहे फक्त

नऊ सी एक एफ आय आर पोलीस स्टेशनला हा आरोपी जो काही सराईत नाहीये तो फक्त विकृत आहे तो बाईल वेळा आहे त्यांनी हे चौथं बळी घेतलेला आहे आणि त्या मुलीच्या जेव्हा लक्षात आलं तेव्हा त्यांनी त्याच्यावर त्याचा नाद सोडला पण तो तिला अहोरात्र दमदा करतो आता सध्या तो इथे जरी फरार असला तरी बघा जितेंद्र भावेज लाईव्ह मध्ये आणि निर्भय महाराष्ट्र पार्टीच्या लाईव्ह वर आता ह्या गेटवर आम्ही त्याचा मोठा फोटो झळकवणारे धाव्याचा फोटो असतो तसा आणि तुम्हाला दिघीतल्या लोकांना त्याला पकडायला लावतो दिघीतले लोक पकडून त्या पोलीस स्टेशनला आणून देतील जनता पोलीस आता हे hmm. सुंदर उदाहरण आम्ही इथे पेश करू आणि मस्ता जो भू देणार नाही त्याचा मोठा नका दाखवू सगळ्यांना ठीक आहे तुम्हाला जे काय करायचं बाहेर या तर मला उत्तर आता मी तुम्हाला सांगितलं मी माझ्या मदती लोकेशन ठीक आहे एवढा उशीर काय झाला सर याच्या काय आता ठीक आहे ना सर आता सर आले म्हणून पण आता बोलतो काय सार। बोलतो तुमच्याशी सर समोर बोलतो मी तुमच्याशी बोलाय की सर काय बोलतो ना आता चालू जे ऐव आहे त्यांच्याशी मी बोललो तुम्हाला बोलतो ना काय मी कोण आहे कोण म्हणजे मला माहिती आहे ती त्यांचे मिस्टर आहेत पहिले हा मॅटर त्यांचा घरगुती होता तिथून सुरुवात झाली आम्ही त्या पद्धतीने गुन्हे पण दाखल केले चारशे अठ्ठ्याण्णव सुद्धा दाखल केलाय आणि दोघ तपास चालू आहे काय मी तपास चालू आहे पण तिच्या अंगावर अॅशिट फेकल्यानंतर तिला जाणून टाकल्यानंतर

आणि किती तक्रारी इथं दाखल केल्या काय काय घडलं इथं मी दरवेळेस आली की मला फक्त एनसी हा अजून त्याला आणि मला कॉल करून एवढ्या धमक्या देतो इन्स्टावर घाण घाण पोस्ट बनवून टाकतोय अरे ह्याला पण दाखव ना तू इथं बाळा त्याला हा दिसू देतो जगाला सगळ्या हा असं इथं बोट लावत राहत कंटिन्यू हा दुसरे फोटो पण काढतायचे अजून काय विषय काय त्रास देतो इन्स्टावर घाण गोष्ट बनवतो हो आमच्या नातेवाईकांना घाण घाण सांगतो माझ्याबद्दल मुलींना बरेच दोन तीन मुलींना प्रकार केलेले त्यांनी असे फसवायचे लग्नाचं आम्ही दाखवायचं आणि ते आता ही मुलगी आमच्यात फसली गेली त्यानंतर त्यांनी आम्हाला जो त्रास सुरू केलाय आम्ही दीड वर्ष झाले पोलीस स्टेशनला येतोय चक्रा मारतो चारशे टनचा गुन्हा त्यांनी वर्षाने दाखल केलाय आणि तीनशे चोपन्नचा गुन्हा दाखल करून दीड महिना होत आलाय तरी त्याला अटक अजून केलेली नाहीये अशी परिस्थिती आणि इथले पोलीस त्याला सपोर्ट करतात आमच्या बाजूने कुणीच बोलत नाही इथले सगळे पोलीस त्याचा बोलत नाहीत सगळे ब्राईटनेस नाही अरे तो दिसला पाहिजे ब्राईट कर ना बेटा नको घाबरून नेसवाडो नाईटने हा तो मुलगा आहे आणि यांनी तिचं आयुष्य सगळं बर्बाद करून ठेवलंय तो मधून मधून तिला आणतो या शीट टाकेल आणि तुला जाळून टाकेल या सगळ्या गोष्टी चालू आहे आणि हा ओला उबेरचा ड्रायव्हर आहे त्यामुळे हा विकृत माणूस रात्री अपरात्री आय टी इंडस्ट्रीच्या सुटलेल्या कोणत्याही मुलीचा तेव्हाही शिकार करू शकतो दुसरं फोटो अशी त्याची अवस्था आहे स्क्रोल करत आज महाराष्ट्राचं पोलिसिंग त्याची लाज वाटावी असं पोलिसिंग सुरू आहे आणि आज इथे आम्ही लाईव्ह केलं ला अमितेश प्रताप अमितेश कुमार यांचं ते जे पोलीस स्टेशन हे आमचं सार्वजनिक ठिकाण आहे इथं तुम्ही लाईव्ह करू शकता असं सांगून सुद्धा इथली ठाणे अंमलदार महिला जिच्या बोलण्यात इतका राठपणा इतका ताटपणा की इथं कोणी येणार सुरक्षेसाठी येणारच ना नाही स्वतःचा जीव वाचवायला तुला वाटेल ते एक वेळ बाहेरचे दुश्मन परवडले ते काय म्हणतो ते राक्षस बाहेरचे परवडले पण हे नको म्हणजे रक्षक जे आहेत ते भक्षकाच्या भूमिकेत इथं आम्हाला आढळले याचा आम्ही निषेध करतो आणि यांची आम्हाला लाज वाटते तर या मुलीच्या न्यायासाठी आम्ही इथं पोहोचलेला आहोत त्याचा हा एक फोटो आहे समस्त दिगीकर नव्हे तर पुणेकरांना माझी विनंती लापर्यंत पुणेकरांना माझी विनंती आहे की या माणसाला कुठे जर दिसला तर दिगी पोलीस स्टेशनला कॉल करा आणि त्यांच्या ताब्यात त्याला द्या हा माणूस हिच्या अंगावर अॅसिड टाकायच्या बाता मारतो हा माणूस तिला जिवंत जाळण्याच्या बाता करतो हा माणूस विकृत आहे बाईल वेडा आहे आणि हा ओला उबेर मध्ये टॅक्सी चालकाचं काम करतो हा विकृत माणूस कुठली महिला एकटी दुपटी रात्री अपरात्री ह्याच्या गाडीत बसली तर तो, तो त्या मुलीची शिकार करणार आहे अशी परिस्थिती असताना पोलीस गांभीर्यानं घेत नाही या, या मुलीचं पण जीवन धोक्यात आहे हिचे आई वडील जे आहेत ते अतिशय वैतागलेले आहेत आणि ते मागून मागणार कुठं नाही आहे मागून माग मागणार कोणाला सुरक्षा तर पोलिसांना तर पोलिसांच्या बाबतीत हा जो अनुभव आलेला आहे त्याबद्दल आम्हाला लाज वाटते आणि त्यांना आम्ही सांगितलेल्या आता त्याला लवकरात लवकर तुम्ही भेड्या घाला बघूया काय होतंय ते निर्भय महाराष्ट्र पार्टी हा मुद्दा वारंवार वारंवार सोशल मीडियावरनं उपस्थित करतच राहील आता <गाता> इथे हे जे सगळे सर सरजी मला हा प्रकार पूर्ण समजू द्या हा कोण आहे कुठला राहणार आहे पूर्ण सांग Good. ते करू काय काय नाव आहे गजानन गोविंद भोसले हा नांदेड स्क्रीन स्क्रीन ऑन करा नांदेड नांदेडचा गजानन गोविंद भोसले गो, गजानन गोविंद भोसले, भोसले। राहणार नांदेड नांदेड राहणार आहे हा काय घडलंय काय केलं इल तिने आधी फसवलं हिचं वय कमी असताना हिच्याकडनं फोटो वगैरे काढून घेतले त्याच्या मोबाईल मध्ये नंतर लग्नासाठी ब्लॅकमेल केलं पळून नेलं त्याने आम्हाला न सांगता मुलीला आळंदीत तिथं लग्न याच्यात लावलं फक्त संस्थेत त्याच्यानंतर तो पंधरा दिवस त्याच्या गावी घेऊन गेला आम्हाला कॉल वगैरे सगळे बंद होते तिचे तिथे गेल्यानंतर तिला त्रास दिला खूप नंतर मुलीने आम्हाला दीड वाजता कॉल केला आम्ही तिला जाऊन घेऊन आलो त्याच्यानंतर ती राहायचं नाही बोलल्यानंतर त्याने आम्हाला कंटिन्यू त्रास देणं चालू केले त्याच्यानंतर आम्ही पोलीस स्टेशनला येतोय सांगतोय आमचा गुन्हा दाखल होत नाहीये दीड वर्ष जवळजवळ आम्ही पोलीस स्टेशनच्या चक्रा मारतो इथं चारशे अठ्ठ्याण्णवचा गुन्हा दाखल कमी कमी त्यांनी एक वर्षाने गुन्हा दाखल केलेला आहे आणि तीनशे चोकोन गुन्हा दाखल हा मला त्यांनी शिवीगाळ केली माझ्या माझ्यामाग गाडी घेऊन फिरत होता त्यानंतर आमचं सारखं कंटिन्यू पाठलाग करत होता तो हे आम्ही सगळं येऊन वारंवार पोलीस स्टेशनला सांगतोय पण ते पोलीस अजिबात काही दक्षता घेत नाहीयेत आणि तीनशे चोकोन गुन्हा दाखल होऊन आज दीड महिना होत आलाय तरी त्याला अटक नाहीये काही नाहीये फक्त आम्हाला उत्तर मिळत आहेत आज पकडू उद्या पकडू आम्ही लोकेशन काढलंय सगळं सामान्य माणसाला आणि ठेचायला पोलीस दक्ष आहे सर चला आता पुढचा विषय घ्या काय करायचं आता मला डेरे साहेबांनी बोलवलेलं आहे तर मी विदाऊट कॅमेरा आता काही जाऊ शकणार नाही त्यामुळे तुम्ही परत चला आपण जाऊ त्यांना देतो तुम्ही कोणी निरोप दिला आपल्याला नाही नाही मला एकट्याला नाही भेटणार नाही वाघ सरे लाईव्ह चालू आहे मूर्खावाणी करू नका फोन करू नका ठेवा